मित्रांनो, कॉल पडलाय. कॉल आहे बऱ्याच लांब अलकुडमध्ये स्कूटीत गेलाय. सर्दीनं भरडा खाल्लाय आणि भरडा खाऊन आता सगळं टाकाल्या मित्रांनो. आणि शेडवरनं आत्ता निघतोय कॉलसाठी. श्रद्धा एक कॉल करून आल्या. धामण सोडलायस का धामण? काय केलास? आणि सर्दीला शेंबूड आलाय बराच. आठवडा झालं. फालतूगिरी म्हणत्या, अजून पण शेंगा खात्या, कच्चं काय पण पाणी कुठलं पण पित्या आणि आजारी पडलं. आणि आज मंगळवार आहे, साहेबांना सुट्टी आहे. साहेबांना पण सापाचा नाद लागलाय मित्रांनो. गालातल्या गालात हसलं साहेब. आणि आता ए ए ए ए आणि चार याल दे गेला का आमचं तोंड खवळलं. रुक रुक ये सर, ते तिथनं आणजा. थांब थांब पिंटू भाऊ, ये सर, ते तिथनं शेंगा आणजा, जा आणजा जा पळकी. हा हायदा नाग आम्ही धरतो. त्यातल्या शेंगा उपसून आण, जेवढ्या खाल्ल्या तेवढ्या कडल लाव. भाजायच्या होत्या, हिने कच्च्याच खाल्ल्या काना काना. आणि उपडायला लागला आम्ही मोकळा. ए
आपली शेडी तिथंच आहे माझा ना.
हा काय सावकाश काढ. कॉल आहे अलकुडमध्ये स्कूटीत साप गेलाय असं मत आहे. आणि थोड्याच वेळात आम्ही हा व्हिडिओ तुम्ही पहा, कंटिन्युटी करू. गाडीतच गेला.
सर.
तुम्ही गाडी बघायला थांबवला, बघायला थांबवला. यात मला शंका आली. आता म्हटलं साप तर सेफ झाला. भैया जरा गाडीत काही काढण्यासारखं आहे.
हा हॅलो बाबा
आता विजय पाटील साहेब आले.
काळा साप आहे जुन्यातला.
जरा मदत करणार.
जुन्यातला साप आहे. काळा साप जुन्यातला.
साप साप आहे साप. गाडी शिरील.
गाडी.
आप्पा गेलं मग
आपा काय पडतो बसणार.
नाही भैया, कसं झालंय सांगतो हे तुला निघाला.
हॅलो, अरे चाललो तो
जरा एक मिनिट भैया, मला येईल काही चालवायला?
येते येते
येणार की नक्की.
जरा कर चालू करायचा कर जाऊ
काय करायला? हो, किल्ली लावा की वस्ताद.
जरा लाव बघू.
अरे सारखा बास.
आणलाय
वस्ताद जरा थांबा, लय लोक गोळा जरा बघूया सगळी. बघू नको.
हे काढ भैया, मरतूल
काढा जरा, काढ जरा, काढा घे. आता मटेरियल सगळं आलंय.
विचारा बसलाय तर निवांत.
हा बोल की.
हॅलो, ए, ये गाडी घेऊन ये.
कुठं आवाज आला का? फुस गेला का?
हा
गेला एखाद्या गाडीत बघून. काय माहिती आता कधी.
गार मारतो रे बाबा.
तरी आहे गाडीत ते गेलेला अनुभवाचा माणूस पाहिजे.
हे धरलं आहे तुम्ही
रोडला साप बघत असताना या गाडीमध्ये आला पब्लिक आडवा आणि एडबडल्यामुळं त्यांच्या मोटरसायकलमध्ये गेला. या सगळ्यांनी त्याचा प्राण वाचव. भैया
आज नाही बाई पुढं.
इथं गॅरेज नाही जवळ? नाही कुठं?
दिसतंय बघा. खाली नीट निघाय पाहिजे.
गणे येईल साबाई म्हणल्या पण.
<laughs> मिस्त्री येत नाही, भेटतंय साप आहे गाडीत म्हटलं की.
मिस्त्री असून मी हाय मिस्त्री म्हणून सांगितलं.
हा
हा आहे की मिस्त्री आहे की, मला गावला मी ओळखलं तू मिस्त्री आहे.
आणि ओळखला, मी ओळखलो होतो की आणि.
हा
चला चला माझं चला.
भारी काम केलं. एक नाही दोघं तिघं बोलवा. हो नमस्ते साहेब. कुठं आहे? कुठं
इकडे बघ, यातनं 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 दिसतोय.
हे कसं काढायचं मग?
अहो इथं आहे की
ए तसा हात घालू नको. सरलंय काय
ए एक जण भैया तो इथनं बघ खाली जातोय बघ, इथं खाली.
बघा दुसरे एक मिस्त्री आले बघा, मिस्त्री मिस्त्री आले.
ए?
मिस्त्री मिस्त्री आले.
मिस्त्री, तुम्ही मिस्त्री आहे काय? मला फोटो घ्यायला
हो मिस्त्री आले बघा.
आमचा वाघ एकटा बास आहे.
आता सकाळ आता अजून
कार्यकर्ते इकडे बाबा आड बघा तुमचं तुमचं वाघच पुढे आहे आमचा.
भैया हे काढल्यावर हे निघतंय
आरसा खोला पाहिजे. पिल्लू तुझ्या आरसा आरसा खोला पाहिजे आरसा.
कुठलं निघतंय मागचं?
जणावर बसला केवढा आहे केवढं शिरते आत.
ना, जाऊन दे तिकडे, तोंड जाऊन दे, आरसं काढ. ये भैया तू आरसं काढ. आईला या बिचारे गाडी जोडून द्यायची म्हणजे अपघात.
ए,
असू दे, असू दे, सोडते ते पहिले काढ. ते साप त्याला काढ, ती बिहली पक्क.
झाप द्या त्याला पिशवीत भरून.
साप द्यायला गेला.
त्याला विचार कसं वाटायला लागले.
तुमचं नाव सांगा स्पष्ट.
भैया हे कसं खोलायचं आता मला कुठं आहे ते?
खोल्या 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 तुमच्या पद्धतीने खोला.
आणि कुठं मिस्त्री ते धरा खोला.
माणसाने मध्ये इथं मोठाला साप शिरलेला आहे गाडीत, त्यामुळे आता साप गोळा झालेला आहे.
हे पाण्याचा आहे, पाण्याचा आहे. आणि तो ह्याच्यात आहे ना.
ए, हाय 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 इथं आहे. बघा इथं आहे. बघा इथं आहे. हो कार्यकर्ते बघा इथं आहे.
हो ठीक देऊ काय?
ए सरा मागं. बघा इथं आहे, बघा इथं बसलाय.
हे
बघा इथं बसलाय बघा. डिस्प्ले दाखवून ठेवलाय त्यानं, बाकीचं काय येत नाही.
यो आहे का? रोहित
ए सरा सरा मागं सरा.
नारळ नारळ हो.
काढल्याच्या पोरानं.
आमचं गाव आहे.
मग चाललाय चाललाय
आमच्या चाललाय चाललाय बाहेर निघालाय बघा.
कुणीकडे बाहेर येतोय का? आला सोडित आला जवळ.
नाही नाही बरं.
रोहित इकडे, रोहित इकडे, रोहित इकडे.
ए चला चला बाजूला सरा. ए
हे करत नाही.
सरा सरा मागं सरा. हा ओळखणार नाही कोण गेलाय कोण राहिलाय नाही पापयो. फक्त आपापले काळजी घ्या. नाही नाही सोड नका तुम्ही सरकारचं सोड नका तुम्ही गाडी. सगळं तुमच्यावर खेळ आहे बघा यो.
ए माग आले माग.
वाढायला जरा तर आलं पाहिजे का?
आपले मित्र मित्र नाव सांगा
थांबा जरा जरा दोन मिनिटं, सर्पमित्र आलेले आहेत.
हल्ला का को- कोण हल्ला का?
सर्प मित्र आले आहेत.
दोन मिनिट आहे तसं बघत बसा.
ए दंग करू नका.
हा तुम्ही
हल्ला का कोणी हल नका, तोंडानं दंगा करा पण हल नका. आता रे हे कुठं खाली चाललंय येडं?
हे गबरे साहेब धरा तुमचं मी नाव सांगा फक्त.
आता रे
अहो लय तो कडक माणूस आहे तो.
कुठे गेले काय?
हो हलणार, शांत बसा. हलणार या पत्त.
पाडा गाडी, गाडी पाडा.
अरे आरसा घे, तुझ्याकडे येत नाही. आरसा घे रे.
पाडा पाडा इकडं.
ए नाग आहे, प्युअर नाग आहे, प्युअर नाग.
पाडा पाडा ओ पाडा तिकडं. ओ गाडी पाडा. थांबा, बस बस थांबा.
हे माग सारखा माग सारखा
ए गाडीला काहीतरी नुकसान करू नको बघा.
हे तिथनं आला की इकडे येईल बरं का.
ओ सर,
येत नाही होती हो, आला तर काय करते. हल नका फक्त, हल नका तुम्ही, हल नका. चावल त्यांना हल नका,
त्या आईला मी लावला घोडा तुझ्या नेऊन.
हल नका फक्त.
नाग नागाने फणी काढायला बघा. ओ सर, तुमचं नाव सांगा.
विजय पाटील, विजय पाटील,
विजय पाटील साहेब आपले मित्र आहेत.
विजय पाटील सर.
त्यांनी अलकुडमध्ये साप धरलेला आहे. एकदम रिस्क केलेला आहे. रिक्स मध्ये साप पकडला त्यांनी. नाग बाहेर आला बघा.
हो हल नका फक्त,
गोट्याच्या आईला पहिला गोट्या
हे हलू नका, बोला फक्त, हलू नका.
बोला फक्त.
गोट्या कुठे आहे? गोट्या तुझ्या तुझ्या गोट्या काढतो संध्याकाळी बघ आज घरात गेलो.
ह्याला गाडी लयच आवडलेली दिसते याला.
आईचं पाप त्या गोट्या. हो सर, सर व्यवस्थित सर.
शिस्तात साहेब, साहेब शिस्तात.
साहेब साहेब साहेब, उगाच गडबड करू नका तुम्ही.
गाडी लावलाय पुढं वाहन.
जरा सरचा पाठीमाग.
चला
हो ते सर्प मित्र आहेत प्युअर, हजारांनी पकडले त्यांनी.
सर्व मित्र आहेत आपले. विजय विजय पाटील ना?
हा
हे कोण आहे पुढचा माणूस बोलतो? मला बोलता मध्ये बोलायला कोण सांगतो शेवटचं.
साहेबांनी सोडला की.
मग धरणार नाही, आपला शब्द आहे. फक्त शांत.
हल नका फक्त, हल नका,
तुम्ही सगळ्यांनी याचा कार्यक्रमच लावलाय खतरनाक.
हो लय दमवलंय त्याला.
आणि त्या बिचाऱ्याच्या गाडीचं मला पाप वाटायला.
नाही ना बघू आपण लगेच घेऊन जाऊ.
गाडी लावलाय समोर तशी म्हटलं त्याला काय हायवे लावलाय गाडी. आम्ही सांगाले गाडी घे मागे जरा.
हल नका तुम्ही.
जबरदस्त.
हो चिडलाय हो ते, चिडले.
भाऊ भाऊ व्यवस्थित भाऊ, विधू भाऊ व्यवस्थित बरं का विधू भाऊ.
हो जरा हल नका तुम्ही, शांत उभा उभा राहा.
बाहेर येणं गरजेचं आहे माझ्यासाठी थोडा. हे गीता शेपट अडकलंय, हा गीता अडकलंय. थांबा जरा खाली येऊन दे, थांबा.
सोडा बघ.
विधूभाऊ विधूभाऊ जरा माझ्या लक्ष द्या.
घेऊन हागलं माझ्या अंगावर.
अगलं म्हणजे भेलाय तो.
वळून गेला रे.
आणि गोट्याच्या आईला पहिला गोड लावला घरात गेलो आज मी.
हो बाहेर येतोय. जरा जरा माग जरा माग
चला माग सरा, काढ
जरा माग सरका. हल नका फक्त, हल नका,
ए काय नाही सोडतो.
विजा फक्त शिस्तात.
कसं करतो कसं करायला वीस टाकलं.
प्युअर विषय रे.
प्युअर विचार बघ भाऊ. तुला सांगतो संध्याकाळी तुझा वीस काढतो बाहेर संध्याकाळी. तुझा वीस पहिल्यांदा काढतो.
विजा शिस्तात.
हल नका. हो हल्ल्यावर तर चिडते. हल नका फक्त तुम्ही.
भाऊ व्यवस्थित शिपूट जरा.
विधभाऊ, विधभाऊ, लय कष्टानं
शिस्तात.
त्याच्या गाडीतनं बाजूला येऊन दे.
काढला तुम्ही बाहेर त्याला. येऊ दे, येऊ दे. तुम्ही लय पुढं हे करू नका, नाटक करू नका. शिपूट आता धरल्याशिवाय. हे काय अंगठा वाटलाय काय?
कुठे तुम्ही राहू कार्यक्रमच लावलाय खतरनाक.
मग अहो मी असले असं असतं या.
तरी तुम्ही लेट आलाय.
ते गाडी उभा करा भैया कुणाच्या. आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक
मग जागा म्हणजे आता आता संपला तो, तुला
त्याला पिशवी किंवा बॅग
हो साहेब, कुठला आहे कुठला आहे?
ए, विधभाऊ, ए, विधभाऊ, विधभाऊ, कुठला साप आहे सांगा.
कुठला साप आहे?
नाग आहे विषारी, न्यूरोटॉक्सिक विष होतं. असा साप चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटल शिवाय कुठलाही
हे थांब करा अंड्याच्या. शेवट शेवट जा म्हणा की
ए नाग आहे का नागिन आहे बघा.
शेवट नाही भैया.
शेवट जा दादा.
त्याचा बाप आहे तर
अरे नाग आहे का नागिन आहे बघा म्हणा.
ए था- त्याला लागायला नाही तरी थांब जरा ए राजा.
अरे नाग आहे का नागिन आहे बघा म्हणा.
विधभाऊ, ए, विधभाऊ, कुठला साप आहे ह्यो?
नाग नाग
नाग आहे नाग.
नाव नाव नाग नागाला या काय?
भैया, तू होतास
हा
सोडायला पाहिजे संध्याकाळी.
सापडला, चांगलं खोललंस आणि बिचारे गाडी.
ओके डन. हा ओके, हा बोला. थांबा जरा, मी लांब सरतो. बोला विधभाऊ तुम्ही. हा
मला संभाजी पाटील म्हणून आहे
आणि अमोल नाईक सांगायचं आणि त्यांनी बोलवून घेतला, विषय क्लोज केला बरं जाग्याला.
खरसिंग शेख भैया.
हा
सगळ्यांनी मिळून एक मित्र आलेला होता गाडी लावून, तो साप बघण्यासाठी थांबला आणि त्याच्या गाडीमध्ये गेल्यामुळे मित्रांनो त्या गाडीतून त्याला सुरक्षित पकडलेला आहे.
हा हा
त्याच्या अजिबात सोडणार नाही. आणि भरपूर असं पब्लिक असलं. अरे भैया, मला बॅग काढाय काहीतरी घालायला तिथं नाही काय काय गाडी पुन्हा कॅरी बॅग आहे का?
बरं, डबा आणू काय? मग असं करा की विधभाऊ, हाय का सोडा की आता.
हो भैया,
ए, आप्पा, गाडीची पिशवी काढा.
ए गोट्या पुढे, गोट्या गोट्या तुझ्या गळ्यात घाला पुढे.
पिशवी पिशवी द्या, वायऱ्याची पिशवी, वायऱ्याची पिशवी द्या.
गळ्यात घाला आणि त्याला करा कायमचा.
विधभाऊ, विधभाऊ सुटत नाही ना?
असं जरा वर वरती.
ओ विधभाऊ, ए
हा मग फोटो काढ. हो, एक फोटो काढणार आहे.
विधभाऊ, काय डन करतो आता, तुमचा फोटो काढतो. विषय क्लोज झाला जागेला. अजिबात विधभाऊ
कुणाला गावत्या का बघायचे?
थांबा, दोन मिनिटं बघतो. ए बाळ्या,
अरे वायऱ्याची पिशवी कोणाला? वायऱ्याची कोणाकडे आहे?
बाळ्या कसा आहे? त्याला बघ घेतली त्याला सांग, शोरूमला फोन केलता मी.
त्याच्यामुळे साप रस्त्याला पळाला नाही.
तो देतो म्हटला नवीन गाडी घेऊन त्याला. मग काय म्हणलं सांगतोय तू.
गेला का?
नाही, जात नाही, ते लय हुशार आहे, बाहेर आहे.
ए विधभाऊ, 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 माझ्यातर्फे विधभाऊने साप धरून आणि व्यवस्थित बांधून कुठे सोडणार विधभाऊ आता याला? दंडाभाऊ, दंडाभाऊ सोडणार आहेत.
न्यूरोटॉक्सिक विषारी परिपूर्ण जो असा नाग होता अलकुडला हायवे लगत आल्यामुळे एका मोटरसायकल गेल्यामुळे सुरक्षित पकडलेला आहे. गाडीमध्ये साहेब होता. या नागरिकांचा धन्यवाद. कोणी त्याला न इजा पोहोचवता कवठेमहांकाळ तालुका प्रत्येकाने असा साप आणि साखळीतला महत्वाचा घटक वाचवणं फार गरजेचं आहे मित्रांनो. आणि शतशः सर्वांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय. ओके.